ड्रग घेताना तरुण मुलं सापडलेली आहेत काय नेमकं पुण्यातल्या गोष्टींकडे कसं बघता तुम्ही कारण त्या ठिकाणी प्रचंड प्रमाणात अशा पद्धतीनं तरुणांमध्ये हे लागले काय झालं एक तासा दीड तासापूर्वी काही वाहिनीच्याच प्रतिनिधींकडून ही क्लिप मला बघायला मिळाली आणि हे प्रकरण अत्यंत गंभीर आहे की मिळाल्या मिळाल्या मी आमच्या आयुक्तांना आदेश दिले की विभागीय उपायुक्तांच्या मार्फत या, या संपूर्ण प्रकरणाची चौकशी करून ताबडतोब त्याचा अहवाल सादर करा जी काय निर्धारित वेळ पब आणि बार चालू ठेवण्याची स्थानिक जिल्हाधिकाऱ्यांनी निर्धारित करून दिली असेल त्याचं उल्लंघन जर होत असेल तर ताबडतोब कारवाई करा त्या बाबतीत सरप्राईज चेकिंग सरप्राईज व्हिजिट हे आमच्या फ्लाईंग स्क्वॉडमार्फत तिथल्या विभागीय अधिकाऱ्यांच्या मार्फत देखील आपण केलेलं आहे तर या प्रकरणामध्ये जो व्हिडिओ समोर आलेला आहे त्याचं फॉरेन्सिक तो विभागामार्फत पोलिसांच्या तपासणी होणं गरजेचं आहे म्हणजे तो व्हिडिओ नेमका कुठला आहे आणि त्या नेमकं लोकेशन काय आहे हे सगळं तपासण्याची यंत्रणा पोलिसांच्याकडे आहे तर आम्ही पोलिसांच्या तिथल्या आयुक्तांना सुद्धा या ठिकाणी विनंती आमच्या विभागामार्फत करणार आहे की आम्हाला फॉरेन्सिकचा रिपोर्टसुद्धा त्या व्हिडिओचा उपलब्ध करून द्या हा जो फर्ग्युसन कॉलेज परिसरामधला हा प्रकार आहे मगाशी मला एक सामाजिक कार्यकर्ते श्रीमती मोरे मॅडम एका वाहिनीवर बोलताना त्यांनी मला तिथलं लोकेशन सांगितलं तर मग त्या विभागाचा आमचा आमचा अधिकारी कोण होता त्या संबंधित जे काय बार दिसतोय त्याच्यामध्ये तो अधिकारी कधी गेला होता किती दिवसापूर्वी गेला होता किंवा त्या दिवशी गेला होता का नाही हे सगळं आता तिथल्या सी सी टी व्ही फुटेजवरने या ठिकाणी आपल्याला माहिती येईल मी आयुक्तांशी त्याच्यानंतर परत एकदा बोललो आमच्या आयुक्ताने आम्हाला मला सांगितलेलं आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांमार्फत आपण त्याची चौकशी करून लगेचच त्याचा चौकशी अहवाल माझ्याकडे येईल समजा निग्लिजन्स हलगर्जीपणा किंवा जाणून बुजून दुर्लक्ष असं जर आमच्या कुठल्या अधिकाऱ्याचं तिथं आढळून आलं तर चौकशी अहवालाच्या आधारे त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल या ज्या कारवाया झाल्या एकोणपन्नास बार बार बंद झाले एकोणपन्नास पब बंद झाले हे कोण हे झालं ना म्हणजे काय हाता हातावर हात मारून सरकार बसले खातं बसले असं नाही उपलब्ध मॅनपॉवर उपलब्ध मनुष्यबळ उपलब्ध साधन सा, सामग्री या सगळ्याचा पुरेपूर वापर करून अशा बाबी वारंवार घडणार नाहीत त्याला शंभर टक्के पायबंद बसल याच्यासाठीच राज्य उत्पादन शुल्क विभाग आणि पोलीस विभाग यांचं जॉईंट मोहीम राबवण्याची सुद्धा बैठक माननीय गृहमंत्री मोदयांच्या बरोबर आमची झाली माननीय गृहमंत्री महोदयांनी पोलिस विभागाला तसे आदेश दिलेत की राज्य उत्पादन शुल्क आणि गृह विभागांनी जॉईंट अशा पद्धतीची कारवाई करा त्या कारवाई सुद्धा या का ठिकाणी सुरू झालेल्या आहेत निश्चितपणे या कारवाई अधिक वाढवणं यासाठी सुद्धा गेल्याच आठवड्यामध्ये मी मुंबईमध्ये आमच्या विभागाची वरिष्ठ अधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि फ्लाईंग स्क्वॉडची संख्या वाढवायचा आपण निर्णय घेतोय मुळात हे ड्रग्ज येतात कुठून या बाबतीतला सुद्धा मुळाशी जाण्याचा प्रयत्न आमच्या विभागामार्फत या ठिकाणी आपण करतोय आपण फ्लाईंग स्क्वॉड जशी वाढवतोय राज्यातले एक्साईज विभागाची तसंच आपण चेकपोस्टची संख्या सुद्धा वाढवतोय म्हणजे परक्या राज्यातनं येणारं ड्रग्ज कुठून येतं आहे त्याची चेकपोस्टची संख्या वाढवतोय आणि फिरते चेकपोस्टसुद्धा नव्यानं पहिल्यांदा राज्यामध्ये आपण सुरू करतोय या सगळ्याचा आराखडा आमच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक मी समिती नेमलेली आहे त्या समितीचं पहिली बैठक आमची झाली त्यांनी मला त्यांचा आराखडा दाखवला त्याच्यामध्ये काय अधिक सुधारणा करायला मी सांगितल्या कदाचित येणाऱ्या आठ दिवसामध्ये या सगळ्या नवीन प्रक्रियेमार्फतसुद्धा अधिक मनुष्यबळ उपलब्ध करून अधिक हे स या सगळ्या फ्लाईंग स्क्वॉडची संख्या वाढवणं तपासण्या वाढवणं सरप्राईज व्हिजिट वाढवणं ड्रग्जच्या मुळाचं रॅकेट कोण आहे तिथपर्यंत पोचणं बाबतीतसुद्धा विभागामार्फत कडक भूमिका घेतली जाईल